नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्या जनतेमध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी झाले आहेत, तरी देखील आज आपण प्रश्न विचारू. आपल्यासोबत अग्रवाल साहेब आहेत आणि सर, अनेक प्रश्न जनतेच्या माध्यमातून आले आहेत. आज तुम्ही कुठल्या संदर्भामध्ये हे आंदोलन केलंय?
बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार होत आहे त्या नीच प्रवृत्तीचा निषेध म्हणून आज आम्ही धुळे जिल्हा बंदची हाक दिली होती.
सर, आज दुसरा प्रश्न असा देखील आहे की अंतरवाली सलाटीमध्ये ज्यावेळेस काही महिलांवर अत्याचार झाला, त्यांना लाठ्याकाठ्यांना मारण्यात आलं आणि मणिपूरमध्ये देखील काही महिलांना नग्न करून मारण्यात आलं, त्यावेळेस त्या महिला देखील हे होतात, हिंदू होतात, त्यावेळेस तुम्ही आंदोलन वगैरे काही केले नाही का?
मला वाटतं आपण गावाला गेला असाल, त्यावेळेलाही आंदोलन झाले, निवेदन दिले गेले, निषेध केला गेला. आणि दुसरं, जेव्हा गाझी पट्ट्यावर त्यांचा इस्रायलने हमला केला, त्याचा प्रसाद भारतात उमटला, तेव्हा आपण कुठं होता? ते प्रश्न का विचारले नाही? जेव्हा मणिपूरमध्ये तिथं ज्याही ज्याही ठिकाणी झालं, आमच्या महिला मोर्चाने निवेदन दिले, त्याचे फोटो तुम्हाला उपलब्ध होऊन जातील आणि इथे निषेध सुद्धा एक तास धरणं आंदोलन करून निषेध सुद्धा करण्यात आलेला आहे.
सर, काय असतं, हिंदू समाज जेव्हा एकत्र याच वेळेस होतं, एखादी हिंदू इतर समाजावर जर अन्याय अत्याचार होतो या त्या आरक्षणाच्या मागण्या करतात, त्यावेळेस एकत्र येऊन का असं एकत्र येऊन तुम्ही का प्रचार करत नाही, असा देखील तुमच्यावर आरोप होतो.
मला असं वाटतं आरक्षण हा विषय ना तुमच्या हातात आहे ना माझ्या हातात आहे, तो विषय संविधानाच्या हातात आहे, तो तो संविधान बघेल, त्याच्यात तुम्ही आणि मी काहीच निर्णय घेऊ शकत नाही, म्हणून त्या मुद्द्यावर मी बोलू शकत नाही.
तुम्ही बघू शकता, आज सर्व हिंदू परिषद समाज संघटनेच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते आणि हिंदूंवर जो अन्याय अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये देखील अनुपभाई अग्रवाल यांनी प्रतिक्रिया दिली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जानी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय.